राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर नांदेडमध्ये ओबीसी समाज आक्रमक. मराठा समाजासाठी शासनाने काढलेल्या जीआरची ओबीसी बांधवांनी केली होळी. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक होताना दिसत आहे. नांदेडमध्ये ओबीसी समाजाने शासनाने काढलेल्या जीआरची होळी केली. नांदेडच्या भोकर तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाने आंदोलन केले. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाला होता. राज्य शासनाने मराठा समाजाबद्दल घेतलेला निर्णय चुकीचा असून या निर्णयाविरोधात ओबीसी समाज राज्यभरात तीव्र लढा उभा करणार असा इशारा ओबीसी बांधवांनी दिलाय. जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा थाट मनोज जरांगे यांच्या माध्यमातून आणि सरकारने हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा GR या ठिकाणी काढला. त्या अनुषंगानं सबंध सकल भोकर तालुका ओबीसी संघटनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी GRची होळी करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदाराच्या मार्फत ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी थांबली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाचा उद्रेक होईल. लोकशाही मार्गानं सबंध महाराष्ट्रभर गल्लीबोळातून ते दिल्लीपर्यंत, मुंबईपर्यंत ओबीसीचा आवाज गुंजण्यासाठी आणि ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी केल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये संघर्ष पेटणार. ह्यासाठी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा दिले, निवेदनाच्या द्वारे इशारा दिलेला आहे की यापुढे हा GR रद्द झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ असतील, हाके साहेब असतील, प्रकाशअण्णा शेंडगे असतील, मंगेश ससाने असतील, वेगवेगळे जे आमचे नेते आहेत या नेत्यांच्या माध्यमातून जिल्हावार, तालुकावार आणि महाराष्ट्र मुंबईमध्ये हे सर्व संघर्ष 15 दिवसामध्ये उभा राहील आणि 15 दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबई ब्लॉक करण्याचा सर्व ओबीसीचा मानस आहे. याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. ज्या
महाराष्ट्र शासनाने हे ओबीसीवर अन्याय, कारण ज्या जरांग्याने ज्या ओबीसी मधून आरक्षणाची जी मागणी केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये जे ओबीसींना आरक्षण दिलं ते आम्ही कधीच आरक्षण जाऊ देणार नाही. याकरिता आज GRची होळी केली आहे आणि या GRमध्ये ज्या हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्र शासनानं जर देत असेल तर आज ओबीसी हा सर्व ओबीसी समाज.